हा.
बच्चा.
चहा पिता पिता करा, चालतं, काय होत नाही. नॉन फॉर्मल आहे आपलं. इतक्या गुंतागुंती आहे सर, ते भयानक आहे पुस्तक. ते आता वाचण्यात आलं माझ्या. कोणतं माहिती आहे का ते? अं, गांधी आणि काँग्रेसने अस्पृश्यांसाठी काय केलं. हॉरिबल आहे ते पुस्तक. बरं, ते बाबासाहेबांनी लिहिलेले, वन टाकी एक टाकी लिहिलेले पुस्तक. त्याच्यात त्यांनी जो गांधीसोबतचं जे भांडण दिलंय ना, ते फार फारच हॉरिबल आहे. अरे अरे, तुम्ही तुमच्या हाताने चहा घ्यायची वेळ, वा वा, क्या बात आहे.
धन्यवाद नरवाड साहेब, तुम्हाला तकलीफ दिलं.
या किती सर आपण
बस.
घ्या घ्या, शुगर शुगर कमी राहिली असेल.
आणि का
आपला चहा झाला असेल तर मी बोलायला सुरुवात करतो. तसा वेळ भरपूर झालेला आहे. प्रथम मी महाकरुणिक बुद्धांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. आजचा जो विषय आहे तो अतिशय आपल्या लोकशाहीसाठी आवश्यक आहे. आपल्या देशामध्ये क्रांती आणि क्रांती क्रांती आणि प्रतिक्रांती झालेली आहे. आता क्रांती आणि प्रतिक्रांती हा शब्द का वापरला जातो, तर याचा मूळ कारण म्हणजे निसर्ग नियम, निसर्ग लॉ आणि जो राजाने तयार केलेला आहे हुकुमशाहीचा कायदा, त्याला प्रतिक्रांती. आणि निसर्गाचा जो कायदा आहे, निसर्गामध्ये प्राणी या नात्यानं मनुष्य राहतो, विचार करतो, तो जो कायदा आहे निसर्गाचा कायदा, त्याला आपण क्रांती म्हणू.
तर असे हा पहिलेचा काही बुद्धाच्या काळात झाली क्रांती, नंतर इसवी सन चौथ्या ते दहाव्या शतकापर्यंत प्रतिक्रांती झाली आणि त्याच्यानंतर मुस्लिम का लोक आले आणि नंतर ब्रिटिश राज्य आले. आता आपण या इतिहासामध्ये मी न जाता तुम्हाला सध्या सध्या परिस्थिती काय आहे बाबा भारतीय घटनेची, ह्याबद्दल मी थोडासा सांगण्याचा प्रयत्न करतो की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला आपण हे दोन दिवस भारतीय घटनेच्या बाबतीत पालन करतो. लोक गाणे, देशभक्तीवर गाणे लावले जातात, देशभक्तीचं वातावरण निर्मिती केली जाते. परंतु आता काय होत आहे की सत्यनारायण त्या पंधरा ऑगस्टला बसवत आहेत, सव्वीस जानेवारीला सत्यनारायण बसवत आहेत. आणि जे लोक शिकलेले आहेत, जे अधिकारी आहेत, एज्युकेशन मध्ये अकॅडमिक करिअरमध्ये उच्च पदावर आहेत, ते लोक विरोध जराही करत नाहीत. मग हे सत्यनारायण का प्रकरण आहे? हे देश स्वतंत्रतेसाठी उपयुक्त आहे का? ह्या याच्यामुळे देश स्वतंत्र झाला का? हा प्रश्न आहे ना. तर त्यावेळेला हे लोक गप्प बसतात, का विरोध करत नाहीत? का मानसिक खच्चीकरण का झाले? ही शिक्षण हे शिक्षणामुळे मनुष्य धैर्यवान बनतो असे लोक म्हणतात. मग हे शिक्षण घेतात तर धैर्यवान का बनत नाहीत? हा प्रश्न आता सध्या आपल्या पुढं येतो. मी एक सांगा सामान्य नागरिक म्हणून असा विचार करतो, कारण मला अधिकार आहे सामान्य नागरिक म्हणून ह्या देशाचं जे संविधान आहे ह्या संविधानाबद्दल विचार करण्याचा मला अधिकार आहे आणि त्यामुळे मी असा विचार करतो. आता दुसरा मुद्दा असा आहे की या देशामध्ये एकोणीसशे चौदा नंतर जे लोक संविधानाच्या तत्वज्ञानाला किंवा संविधानाला विरोध करत होते ते लोक सत्तेमध्ये आलेले.
संविधान आलं म्हणजे क्रांती झालेली आहे मला तर वाटतंय. कारण संविधानाच्या पूर्वी आपला देश हा राजाच्या सत्तेखाली होता. मग तो मुसलमान मुस्लिम राजाच्या सत्तेखाली असेल, ब्रिटिश राजाच्या सत्तेखाली असतील किंवा हिंदू राजाच्या सत्तेखाली असेल, तर त्या राजानं जे त्याच्या सोयीनुसार कायदे केले होते, धर्माने जे काय सोयीनुसार कायदे केले होते, त्यानुसार नागरिकाला जराही अधिकार नव्हता, स्वातंत्र्याचा अधिकार नव्हता, विचार करण्यात स्वतंत्र विचार करण्याचा अधिकार नव्हता, मालमत्ता बाळगायचा अधिकार नव्हता. राजा जिसकी लाठी उसकी भैस अशी परिस्थिती होती. मग ह्या लोकशाही भारत स्वतंत्र झाला तेव्हा क्रांती झाली असं मला वाटते, कारण त्यामुळे लोकांना अधिकार मिळाला. परंतु ह्या अधिकाराचा दुरुपयोग.